जयवंती बाबू फाउंडेशनचे Metropolitan Institute of Technology and Management, A I C T E New Delhi, Maharashtra शासन, मुंबई विद्यापीठ आणि M S B T E C संलग्न. आमचे courses civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronics and telecommunication, polytechnic courses, civil engineering, mechanical engineering, B S C information technology, B S C computer science. आमचा पत्ता sindhudurg railway स्थानकाजवळ, ओरोस. संपर्क शून्य दोन छत्तीस दोन एकोणतीस एक्क्याण्णव सत्त्याण्णव.
अध्यक्ष अध्यक्ष महोदय, हा बांगलादेशीय घुसखोरांचा विषय जो आहे, हा प्रश्न आहे, हा अनेक वर्षांपासून या देशामध्ये सुरू आहे, त्याच पद्धतीने आपल्या राज्यामध्ये सुरू आहे, हे विस्ताराने सर्वांनी सांगितलंय, त्याबद्दल काही मी भाष्य करू इच्छित नाही. परंतु सन्मान्य गृहराज्यमंत्री ज्या घुसखोर बांगलादेशीयांसंदर्भात या ठिकाणी उत्तर देत आहेत त्यांना मला एक प्रश्न विचारायचा आहे की तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी एक मोहम्मद इद्रिस शेख नावाचा बांगलादेशी नागरिक याला Ratnagiri च्या पोलिसांनी मुंबईमध्ये अरेस्ट केली आणि मुंबईमधून अरेस्ट करून त्याला ज्यावेळेला Ratnagiri मध्ये ते घेऊन गेले त्यावेळेला या इद्रिसला, या मोहम्मद इद्रिस शेखला तिथला रहिवासाचा दाखला हा तिथल्या शिरगाव ग्रामपंचायतीनं दिला, हे आपल्याला माहित आहे का? एक. आणि मग शिरगाव ग्रामपंचायतीनं दिल्यानंतर हा जो बांगलादेशी नागरिक आहे हा याचा जन्म दाखला कुठे? तिथला रहिवासाचा दाखला हा मिळाला, जन्म दाखला कुठे? तर त्याचा जन्म दाखला मिळाला चिपळूणमध्ये, जिथे आपण राहतो तिथं, तिथल्या बीडीओने त्याला जन्म दाखला दिला. आणि म्हणून हे सगळं प्रकरण गुंतागुंतीचं असल्यामुळं हा सगळा तक्रार किंवा हा सगळा तपास हा सीआयडीकडे वर्ग केला गेला. आणि म्हणून सीआयडीकडे वर्ग केलेल्या या तपासाची आपल्याला काही माहिती आहे का? ती माहिती आली असेल तर आपण आता देऊ शकाल का? आता जर आपल्याकडे नसेल तर ती आपण पटलावर ठेवाल का? एक. दुसरा मुद्दा असा अध्यक्ष महोदय, याच Ratnagiri जिल्ह्यामधला एक Ratnagiri मधली महिला खातून बिलाल म्हणून हिनं आता तिथल्याच एका स्थानिक माणसाबरोबर लग्न केलं. आता स्थानिक माणसाबरोबर लग्न केल्यामुळं ती आता तिथली रहिवासी झाली आणि ती रहिवासी झाल्यामुळं खरं सांगायला गेलं तर ती सुद्धा दाखला अशा पद्धतीने चिपळूणमधूनच घेऊन गेलेली दाखला ती आहे. आणि म्हणून अशा पद्धतीनं खोटे दाखले देण्याची लिंक ही आपल्या Ratnagiri जिल्ह्यामध्येच कुठे तयार झाली का? बाहेर शोधण्यापेक्षा आपल्याला हे शोधावं लागेल. आणि म्हणून आपल्या Ratnagiri जिल्ह्यामध्ये तयार झाले का? मी ज्या गुहागर मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतो त्या तळीवर सुद्धा अशाच पद्धतीनं बांगलादेशी रहिवासी मिळाले आणि म्हणून मुंबई पुण्यासारख्या मोठ्या शहरामध्ये हे बांगलादेशी नागरिक मिळत आहेत, तशाच पद्धतीनं आपल्यासारख्या ग्रामीण भागामध्ये, छोट्या भागामध्ये हे बांगलादेशी नागरिक मिळत आहेत. या नागरिकांची शोध मोहीम आपण स्वतंत्रपणे घ्याल का? आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे आपल्याकडे ती माहिती नसली तर आपण ती पटलावर ठेवाल का? आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे कोर्ट सांगत नाही तोपर्यंत आपण त्यांना डिपोर्ट करत नाही, म्हणजे बांगलादेशियांना हे सांगितलं. ज्या पद्धतीनं नुकतंच अमेरिकेनं आपल्या चार एकशे चार नागरिकांना मागे पुढे हाता पायामध्ये बेड्या घालून सैन्याच्या विमानामध्ये बसवून चोवीस तास बाकड्यावर बसवून आणून अमृतसरला उतरलं, त्याच पद्धतीनं आपल्याकडे घुसखोरी करणाऱ्या या बांगलादेशियांना आपण बेड्या, दंडबेड्या, साखळबेड्या घालून त्यांना त्यांच्या देशात पाठवणार का?
अध्यक्ष.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.